Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक सरस्वती विद्यालयात गुढीपाडवा व नववर्ष स्वागत सोहळा उत्साहात संपन्न. DNEI संचालित सरस्वती विद्यालय, महात्मा गांधी रोड येथे गुढीपाडवा आणि नववर्ष स्वागत सोहळा मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. संपूर्ण शाळा रांगोळ्या, तोरणे आणि फुलांच्या आकर्षक सजावटीने नटली होती. सकाळच्या मंगलमय वातावरणात शाळेचे चेअरमन माननीय श्री रवींद्रजी कदम सर यांच्या शुभहस्ते गुढीपूजन व सरस्वती पूजन करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री प्रकाशजी वैशंपायन, उपाध्यक्ष माननीय प्रभाकर कुलकर्णी, सेक्रेटरी श्री हेमंतजी बरकले आणि अधीक्षिका श्रीमती सुरेखा कमोद यांनी विद्यार्थ्यांना नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांनी श्लोक व आरती गाऊन नववर्षाचे स्वागत केले. त्यानंतर उपशिक्षिका सौ कविता ठाकरे यांनी पारंपरिक पाडवा गीत सादर केले. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांनी राम, सीता, लक्ष्मण व हनुमान यांच्या वेशभूषेत शाळेत प्रवेश केला. लेझिम, ढोल ताशांच्या गजरात त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. याशिवाय इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी मेरी झोपडी के भाग या गाण्यावर नृत्य सादर केले. तसेच शंखनाद, करताल, झांज, लाटीकाठी, कोलांडी उडी, फुगडी आदी प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेल्या श्री रवींद्र कदम सर यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करत संस्कृती जपण्याचा संदेश दिला. त्यांनी पालकांना आवाहन केले, आपल्या पाल्यांना काळाराम मंदिरात दर्शनासाठी घेऊन जा आणि शोभायात्रेचा आनंद घ्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कस्तुरी पवार व आराध्या आहेर यांनी केले. मुख्याध्यापिका सौ अनुराधा बस्ते मॅडम यांनी प्रास्ताविक केले आणि विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. कुमारी समीक्षा जगताप हिने गुढीपाडव्याचे महत्त्व सांगितले. कार्यक्रमाच्या शाळेच्या ज्येष्ठ शिक्षिका तसेच assistant secretary Sarla Tayde, school committee सदस्य नैना कळमकर, ज्येष्ठ शिक्षिका सुनंदा परदेशी, शिक्षक प्रतिनिधी सानुजा रणदिवे तसेच शिक्षक, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन उपशिक्षिका संशोधन शुक्ल यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी प्रसाद वाटप करण्यात आले आणि नववर्षाचे स्वागत जल्लोषात पार पडले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.